राजेश खान आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव ज्ञान संदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालय. आज मी आपल्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. छत्रपती शिवरायांचे चरित्र अण्णाभाऊंनी आपल्या पोवाड्यातून रशियापर्यंत पोहोचवले. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्याचा जन्म झाला. टिळक लहानपासूनच अतिशय हुशार आणि प्रखर बुद्धीचे होते. गणित आणि संस्कृत हे त्यांचे आवडीचे विषय होते. अशा ह्या थोर नेत्यांचे एक ऑगस्ट.
आदरणीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोक लोकमान्य टिळक बाळाधर गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक यांची जन्म तेवीस जून अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांनी भारत स्वातंत्र्य झाला झाला चळवळीच्या ज जन
आज मी बालमित्रांनो, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला होता. सांगली जिल्ह्यातील तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव भाऊराव व त्यांच्या आईचे नाव वालूबाई असे होते.
शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी सोनवणे सर यांच्या अध्यक्षतेखाली आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आपल्या संस्थेच्या सचिव आदरणीय संगीताताई खिल्लारे मॅडम, तसेच आपल्या तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक आदरणीय संदीप सर, ते माझे विद्यार्थी मित्र आणि मुख्याध्यापक लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आज आपण साजरी करत आहोत.
आपल्याला माहिती आहे की आपला भारत देश हा दीडशे वर्षे इंग्रजांच्या ताब्यात होता. आपण त्यांचे गुलाम म्हणून आपण वावरत होतो. त्यानंतर आपल्या भारतातील काही महान पुढाऱ्यांनी आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक चळवळी सुरू केल्या. त्याच्यातच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं महान काम कार्य त्यांनी इंग्रजांना आपल्या देशातून जाण्यासाठी भाग पाडला. आपल्याला माहिती आहे, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलेले आहे. अशा या महापुरुष.
संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सोनवणे सर. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे अल्पशिक्षित पण तरीही सर्वश्रेष्ठ लेखक होते. ते पैशाने गरीब होते तरी मनाने आणि बुद्धीने श्रीमंत होते. अशा मनाने आणि बुद्धीने श्रीमंत असणाऱ्या जगात मनाने आणि श्रीमंत असणारे अण्णाभाऊ साठे यांना दुसऱ्या क्रमांकाचा दे रशिया हा देश दुसऱ्या क्रमांकाचा श्रीमंत असणारा हा देश, ह्या देशाने अण्णाभाऊ साठे या लोकशाहिराला बोलून त्यांचा सत्कार केला. तसेच आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. यांना तो तीन वेळेस तुरुंगवास झाला.
वर्ग आणि इथे जमलेले माझ्या मित्रमैत्रिणींनो, भारताचा इतिहास शास्त्राच्या नावाशिवाय अपूर्ण.